भुसावळ येथील रेल्वे उत्तर वार्डातील अतिक्रमणधारकांचे तात्काळ पुनर्वसन झालेच पाहिजे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाध्यक्षा शमीभा पाटील व युवा जिल्हाध्यक्ष बाळा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. आज पंधरा ऑगस्ट रोजी आंदोलनाचा चौथा दिवस आहे. मात्र अद्यापही नगरपालिका प्रशासन व लोकप्रतिनिधींनी आंदोलनाची दखल घेतलेली नाही, असे युवा जिल्हाध्यक्ष बाळा पवार यांनी म्हटले आहे. देशभरात स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. आम्ही देखील स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. मात्र सोळा ऑगस्ट रोजी सर्व अतिक्रमणधारकांसोबत लोकप्रतिनिधी व अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत, घेराव देखील घालणार आहोत, असे बाळा पवार यांनी म्हटले आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। अरे नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे। अरे न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे। नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो।
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो।
काय सांगणार बुवा, तिसरा दिवस आहे, काही
गेल्या तीन दिवसापासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भुसावळ रेल्वे उत्तर वार्ड परिसरातील अतिक्रमणधारकांच्या पुनर्वसनासाठी या ठिक बेमुदत ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. परंतु अद्यापही प्रशासनाला आणि इथल्या लोकप्रतिनिधींना जाग आलेली नाही. या आंदोलनाचा चौथा दिवस असणार आहे आणि भारत देशाचा स्वातंत्र्य दिवसाचा उत्सव देखील संपूर्ण देशात साजरा होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी प्रथमताही भारतीय आणि अंतिमताही भारतीय ही शिकवण आम्हाला दिलेली आहे आणि या शिकवणीला अनुसरून आम्ही या देशाचे नागरिक म्हणून आमचं कर्तव्य आहे. आम्ही देखील या देशाच्या सर्वोच्च स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवामध्ये आम्ही सहभागी झालं पाहिजे. म्हणून आम्ही सर्व आंदोलनकर्त्यांनी उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचा उत्साह साजरा करण्याचा या ठिकाणी आम्ही निर्णय घेतलेला आहे. आंदोलन स्थळी सर्व आंदोलन करते आमचं आंदोलन कायम ठेवत या ठिकाणी स्वातंत्र्याचा हा उत्सव साजरा करणार आहोत. मात्र सोळा ऑगस्ट पासून जर या प्रशासनाला जाग येत नसेल, इथल्या लोकप्रतिनिधींना सर्व अतिक्रमणधारकांना सोबत घेत इथले लोकप्रतिनिधी असतील, आमदार खासदार असतील आणि इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या घरापर्यंत आम्ही या ठिकाणी चाल करून जाणार आहोत. यांच्या संपर्क कार्यालयावर आम्ही बिडार मोर्चे काढणार आहेत. एवढ्यावरच न थांबता जर हे घरी आम्हाला सापडत नसतील तर ज्या ठिकाणी रस्त्यावर आम्हाला हे लोकप्रतिनिधी या ठिकाणी भेटतील त्या ठिकाणी आम्ही त्यांना घेराव घालू आणि आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न कुठल्याही परिस्थितीत आम्ही मार्गी लावण्यासाठी त्यांना भाग पाडू.